चला तर मित्रांनो, आज आपण बनवूया प्रेशर कुकरमध्ये बनणारी झटपट अशी पावभाजी. पावभाजी जरी झटपट बनणार असली तरी कमीत कमी अर्धा तास नक्कीच लागतो. पण ट्रेडिशनल वेने बनवण्यापेक्षा प्रेशर कुकरमध्ये बनवल्यामुळे आपला अर्धा वेळ वाचू शकतो. यासाठी काय करायचं तर घरातल्या सर्व लहान मोठ्या मंडळींची मदत घ्यायची. जसं की मी आता इथं घेतलेली आहे. तर आमच्या सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत, त्या स्वच्छ पाण्याने धुवून एका साईडला ठेवून द्यायच्या. आता आपण आपल्या बाकी इन्ग्रेडियंट्सकडे येऊया. तर तुम्ही पाहू शकता सर्व काही भाज्या कट करून झालेल्या आहेत. ही जी पेस्ट आहे त्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर एकत्र बारीक केली आहे. गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकर चांगला तापला की आपण त्यामध्ये बटर टाकून घ्यायचं. बटर जळू नये म्हणून आपण त्यात तेलही टाकून घ्यायचं. तर तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात कांदा आणि शिमला मिरची टाकून घ्यायची. ती चांगली पाच मिनटं परतल्यानंतर आपण तुम्ही पाहू शकता शिमला मिरची आणि कांदा परतत आहे. कांदा परतला की थोडं पाणी सोडायला लागतो. मग ह्या स्टेजला आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करायची. टोमॅटो टाकल्यानंतर एक पाच मिनिट अजून तसंच हलवून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो छान मऊ होण्यासाठी आणि पटकन शिजण्यासाठी आपण त्यात मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं. त्यानंतर जी आपण टोमॅटोची सेपरेट पेस्ट बनवून घेतली आहे तीसुद्धा त्यामध्ये टाकायची. सगळं छान परतून घ्यायचं. आता जी आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली आहे तीसुद्धा त्यामध्ये ॲड करायची. सर्व मसाला छान पाणी सुटे पाणी आणि तेल वेगळं होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. मसाला चांगला एकजीव झाला तरच पावभाजी चवीला चांगली लागते आणि तिची कन्सिस्टन्सीसुद्धा छान येते. आता ह्यामध्ये मी आपलं नेहमीचं लाल तिखट जे तुम्ही वापरत असाल ते आणि एव्हरेस्ट एव्हरेस्टचा पावभाजी मसाला दोन्ही एकत्र करून पाण्यामध्ये मिक्स केले. असं केल्यामुळे काय होतं तर आपला मसाला जळत नाही. आता तुम्ही पाहू शकता. आणि हां, त्याच्यामध्ये मी लाल काश्मीरी मिरचीसुद्धा टाकली आहे, ज्यामुळे छान लाल रंग येतो. ह्या स्टेजला मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते. त्यामुळे काय होतं तर आपल्या मसाल्याला छान फ्लेवर येतो कोथिंबीरीचा. ही एव्हरेस्टची पावभाजी मसाला आहे तो मी वापरला आहे. आता आपला मसाला छान तेल सोडू लागला आहे. एकदा दोनदा छान असा परतून घ्यायचा. मसाला एकजीव होणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्यावर आपल्या भाजीची पूर्ण कन्सिस्टन्सी डिपेंड असते. आता सर्व भाज्या कट केलेल्या भाज्या आपण ह्या मसाल्यामध्ये टाकायच्या आणि छान परतून घ्यायच्या. एक पाच मिनटं चांगलं परतल्यानंतर भाजीला मसाला बऱ्यापैकी कोट होतो. थोडा वेळ परतल्यामुळे भाजीचा जो फ्लेवर असतो तो मसाल्यामध्ये उतरतो. ह्या स्टेजला आपण थोडंसं मीठ टाकायचं. आधी आपण मीठ टाकलं, शिवाय आपण बटर यूज केलं, त्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. भाजी छान परतून घ्यायची. पाहू शकता आपली भाजी छान परतली. आता वरून उरलेली सर्व कोथिंबीर टाकायची. छान एकजीव करून घ्यायचं. एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं. गॅस मोठा करून तीन शिट्ट्या येईपर्यंत ठेवून द्यायचं. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, आपली भाजी तयार झाली आहे. सर्व भाज्या शिजलेल्या आहेत छान, तुम्ही पाहू शकता. आता स्मॅशरच्या साहाय्याने मस्त असं स्मॅश करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी छान दिसेल. आपल्याला स्मॅश करायला सोपं जावं म्हणून सुरुवातीला पाणी थोडंसं टाकायचं. जर गरज वाटली, भाजी खूप थिक वाटत असेल तर सेपरेट गरम पाणी ठेवायचं आणि आपल्याला किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करून एक उकळी येऊ द्यायची आणि आपली पावभाजी खाण्यासाठी रेडी आहे. बघितलं किती झटपट झाली.